नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अनुसया मंगल कार्यालय येथे महिला मेळावा. अनंत श्री विभूषी जगद्गुरू श्री नरेंद्राचार्य महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने जिल्हा सेवा समिती उपपीठ नागपूर यांच्या सहकार्याने अनुसया मंगल कार्यालय त्रिमूर्ती नगर येथे महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारोच्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. विशेष अखिल भारतीय महिला सेना सेक्रेटरी वृंदा जोशी ताई प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी यांचे प्रबोधन व मार्गदर्शन झाले. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम झाले. युवा सेना व संग्राम सेना यांनी सुद्धा सहभाग घेतला होता. गणेश वंदना जतिस्वरम भरतनाट्यम नृत्य टिया संजय भुरे हिने अतिशय सुंदर नृत्य केला. कृष्णरासलीला गवळणमध्ये डॉक्टर रश्मी शेंडे, स्मिता कोट्टेवार, उज्ज्वला पाधी यांनी सादर केले व गोंधळ मंजू शैलेंद्र डहाके, रसिका अवचट हिने केले. विशेष म्हणजे गुरु सेविका मार्फत समस्या मार्गदर्शन नाटिका सादर करण्यात आली. याकरिता गुरुसेविका निलिमा शेंडे, जयश्री दाळवणकर, मनीषा पुंड, अंजली रुईकर, शारदा डोळस यांनी सादर केले. यावेळी प्रामुख्याने जिल्हा सेवा समिती सदस्य व पीठ सदस्य, पीठ प्रमुख राजेंद्र भोयर, सहपीठ प्रमुख सुरेश लाखे, पीठ व्यवस्थापक प्रवीण परब, महिला निरीक्षक वैशाली चतुर, प्रवचनकार नवरंग मेश्राम, महिला अध्यक्ष अनिता नागपुरे, जिल्हा अध्यक्ष ईश्वर धवड, आसिफाबाद निरीक्षक दिलीप गायकवाड, धर्मक्षेत्र पीठ प्रमुख कीर्ती सेलोट, प्रसिद्धी प्रमुख श्यामल टाकळकर, पुष्पा दडवे, स्नेहल गुजर, जगदीश फलक, खोपडेपाल तसेच नागपूर जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
स्वाहा.
शेवंतिका भुगलचंपकपाटलाब्जे पुन्नागजातिकर्णसालपुष्पे.
बिल्वप्रवाह तुलसीदलमञ्जिरेभिस्त्वां पूजयामि जगदीश्वर मे.